तर good morning guys, welcome to my new vlog. तर आता बघा मी चाललो आहे यशच्या इथं, 9चा क्लास आहे आणि किती 8:15 वाजले तरी अजून येतो नाही. आणि यश यांची स्टँडवर ST पण नाही भेटत, तर बघू कसं काय चाललो आहे. आणि मी मागाशी त्याला फोन केला, त्याची आंघोळ पण नव्हती झाली. 8 वाजता, 8 वाजता त्याची आंघोळ पण नव्हती झाली. चाललो त्याच्याकडं, जाऊ तसं. तर गाईज college सुटला आणि आलो आहे आता घरी. का जाम कंटाळा येतं म्हणजे. आणि 3 दिवस झाले लगातार आम्हाला संध्याकाळीच सोडतात 5-6ला. आत्ताच जस्ट घरी आलो आणि आपला दरवाजाचा लॉक पण फायनली बसवला आहे. कसला बसवला आहे काय माहिती नाही. एक आठवडा झाला लॉक तो, म्हणजे दरवाजा बंदच होता, आत्ता उघडला आहे. म्हणजे आजच वाटतं बसवला नवीन तो तोडून. बघू दे एवढा कसला बसवला आहे. दादा बोलते, दादा बोलला की लॉकचा फोटो वाटत कसला आहे तसला. हे खिडकींशी यावाचं रोज, नाही तर पाटणा. ए हट, बघा कसला लॅच लावलाय. एवढा भारी तरी कशाला लावायचा, साध्यातला लावायचा. हा लॉकचा ना, आता जरा हार्ड येते, नंतर हळूहळू येईल तो. शी,
रिमोटची चावी पण
रिमोटची दाखव. हे करायचं आणि असं बंद करायचं. कसली तरी चावी दिली रिमोटची, काय कसले दाखव. थांब, काय करायचं याच्याने?
बटन
या काय लाईट लागतं गाईज. आता बघा जादू दाखवतं.
काय
असं काय
नाही, काहीतरी आहे ते मला नाही.
लाईट लागतं फक्त, मग लाईटच लागतं.
नाही.
थांब, लागलं ना.
अरे नाही, तो हा तो मोठा लॅच लागला.
हा.
थांब, असं उघडतो वाटतं. हा, उघडला.
हा. कसे चार.
अरे त्याच्याने लॉकला ती लागली अड्या. थांब, हा निघली. एवढा भारी कितीतरी कशाला लावायचा, जरासं साध्यातलाच लावायचा. हो दे आता. बघा फायनली खिडकी पण लावली इथं. म्हणजे घाबरायला वाटायचं पहिले इथं झोपले होते तर, म्हणजे असं वाटायचं की खिडकीत ना कोण येते की काय, पण आता नाही, आता झोपू शकतो इथं. तर गाईज आता बघा आलोय वरती, college सुटलंय आणि
अलिबाग पण वेळ आहे, पण पूर्ण भरलंय, पूर्ण भरलं.
अलिबाग पनवेल अशी असतं. कंडक्टरीनला बसायला जागा नाही. पाटणा पण आले कुलदीप जायचं बोलतात नाही, शिर्की चाल.
नाही, ते दुसरी आहे, खिडकी चालू आहे, ती खालून गेली.
आणि आमची पब्लिक बघा, कंडक्टरला बसायला जागा नाही, हे चाललं मोठं बसाची अपेक्षा करतात.
या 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 या
या परत हे बघा आलं. काय यश यश
आकडे या.
कंडक्टर खिडकीवर बसलाय.
<laughs> त्याच तर बोलतोय कंडक्टरला बसायला जागा नाही.
तू माझ्या जागेवर कसा बसलास?
या बघा झोपल्या.
ये असं नाही, नाही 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 नाही.
हे झोपवू नका रे.
तुझी नको.
हे बघा ज्याची हाय त्याही बसा, असा नाही करायचा.
जिथं मी बोट ठेवला ती माय
शी ते बघ चिखलान विकलान पाय देते. शी ह्या बघ काय रबडी काढली त्याने.
काय रे?
नाही का यश? यश बघ जरा कॅमेऱ्यात बिमेऱ्यात आय त्या असं काय अरे बोटे.
ते बघ कंडक्टर का आता खिडकीत असतील बघ.
वाकले बघ, खिडकी वाकले बघ.
त्या बघ दरवाजा उघडतोय तो बघ, धरून ठेवलाय.
कंडक्टर काकू,
दरवाजा धरून ठेवलाय बघ.
अरे ते सोड, गाडी वाकले बघ किती.
कंडक्टर काकूला बसायला जागा नाही.
गाडी वाकले बघ इथे.
ही बघ या साईडला वाकले हो गाडी. आणि पब्लिक बघा.
शंकरपाळ्या घ्या हो
तर गाईज बघा उद्या पित्तर अमावस्या आहे.
ती नको, ती नको.
नाही काय बोलता ना, पित्तर अमावस्याच ना,
हा हा पित्तरामशा काव काव
पित्तर अमावस्या आहे म्हणजे काव काव. तर सगळी तयारी चालू आहे. करंज्या, शंकरपाळ्या, पोळ्या आणि इथं काय आहे तुकड्या, हे बघा कोलब्या,
पोळ्या, चिंबोरा, अंडा,
शिंबोरी, अंडी, चिकन. चिकन पण ना
चिकन पण, पुऱ्या पुऱ्या बोले तेलातल्या.
अगला. हो हे बघ दिसता.
तर गाईज, मी आता व्लॉगला एंड करतोय. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं आहे ते. Thank you for watching.